श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी बनवली होती साबुदाणा खिचडी. खूप टेस्टी बनली होती, तुम्ही बघू शकता. आणि आज गुरुवार आहे, माझा उपवास आहे, त्याच्यामुळे खिचडी बनवली होती. खूप छान बनलेली आहे, तुम्ही बघू शकता.
Amazing!
आणि मी ती कशी बनवली तुम्हाला सांगते. त्याच्यासाठी मी बटाटे घेतले होते, हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, शेंगदाणे भाजून घेतले होते आणि साबुदाणा घेतला होता रात्री भिजवून. तो रात्री नाही भिजवला, सकाळी भिजवला होता. मी रात्री भिजवायला विसरले होते. आणि तुम्ही म्हणाल की बापरे, एकटीच आहे एवढं का केलं आहे? तर नाही, हे चार लोकांसाठी होतं. आम्ही रूममेट्सनी सगळ्यांनाच खायची होती, तर म्हटलं ठीक आहे, आपण बनवू आणि मला व्हिडिओसाठी पण होईल. तर मी जे काही भाजलेले शेंगदाणे होते ते मी मिक्सरला छान असे बारीक करून घेतलेत. छान असं जाडसर वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही रूममध्ये चार मुलीच होतो, तर मला सगळ्यांसाठीच खिचडी बनवू आपण. आणि आमच्याकडे नाश्त्याला उपमा होता ना, तर तो कोणीच नाही खात, म्हणून खिचडीचाच प्लॅन केला आम्ही. सगळ्यांनी कॉन्ट्रीकडून वगैरे ते घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर मी मिरच्या वाटून घेतल्या, जे काही मिरच्या होत्या त्या. ॲक्च्युली मिरच्या कमी घ्यायला पाहिजे होत्या, त्या खूप तिखट होत्या. जे बटाटे होते मी ते पण कट करून घेतले. आणि साबुदाणा, त्याच्यामध्ये थोडं पाणी जास्त झालं होतं, पण ठीक आहे, ते जेव्हा कढईमध्ये टाकलं तर छान भाजल्यानंतर थोडं व्यवस्थित झालं ते. टेस्ट खूप छान झाली होती. त्याच्यानंतर मी कढई ठेवली. कढईमध्ये मी तेल वगैरे घालून घेतलं. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये बटाटे, थोडंसं तूप पण टाकलं. माझे पाय दिसतात व्हिडिओमध्ये, सो प्लीज थोडंसं इग्नोर करा त्या गोष्टीला, कारण काय ना, गॅस खाली ठेवला होता, त्याच्यामुळे ते उभं राहून सगळं करावं लागतं, त्याच्यामध्ये माझे पाय दिसत आहेत. सो प्लीज थोडंसं इग्नोर करा त्याला आणि काही कमेंट नका करू. बटाटे छान भाजून घेतले मी. त्याच्यामध्ये हिरवी मिरची जी होती ती पण टाकून दिली. छान असं मी त्याच्यामध्ये परतून घेतलं ते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे काही साबुदाणा होता भिजवलेला, तो साबुदाणा पण मी त्याच्यामध्ये टाकून दिला. सगळा साबुदाणा, पाव किलो साबुदाणा होता हा. त्याच्यानंतर त्याच्यावरती मी शेंगदाण्याचं कूट जे केलेलं होतं जाडसर असं, ते शेंगदाण्याचं कूट पण टाकलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये जे काही उपवासाचं मीठ आहे ते पण मी टाकलं आहे. तुम्हा लोकांना माझ्या किचन वाट्यावरती खूप जास्त सामान दिसत असेल, तर ॲक्च्युली काय ना, आम्ही सगळे तिथंच किचनमध्ये सामान ठेवतो. आमचे डबे असतील, प्लेट्स असतील किंवा काही सामान असेल, आम्ही तिथंच ठेवतो. त्याच्यामध्ये थोडं जास्त दिसतंय, पण असं म्हणजे कोणाला आपण दुसऱ्याच्या सामानाला हात नाही लावू शकत, म्हणून मी तिथून ते नाही हलवत, तिथंच असतं. मी माझं सगळं व्यवस्थित ठेवतं, ते पण त्यांचं व्यवस्थित ठेवतात, फक्त ते दिसतं जास्त आहे म्हणून. त्याच्यानंतर तुम्ही माझी खिचडी बघू शकता किती छान भाजली. असं वाटतही नाही की त्याच्यामध्ये पाणी जास्त झालं आहे. छान झाली, थोडी तिखट झाली होती, पण खूप छान झाली होती, तुम्ही बघू शकता. त्याच्यावरती थोडंसं मी ताट झाकून दिलं, कारण वाफेमध्ये अजून छान ते भाजलं जातं म्हणून. त्याच्यानंतर मी त्याच्यावरती ताट काढल्यानंतर 1-2 मिनटानंतर पुन्हा ते परतून घेतलं. मी तुम्हाला बोलले होते ना की कढई थोडी पातळ आहे, तर त्याच्यामध्ये लगेच करत, तर थोडंसं खाली लागलं होतं, पण ठीक आहे, जास्त लागण्याआधी मी ते बघितलं. त्याच्यानंतर ते झाल्यानंतर मी माझ्या प्लेटमध्ये काढून घेतलं खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता कशी झाली खिचडी, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ बघत असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण माझ्याकडं आता नवीन चॅनल असल्यामुळे मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. आणि मी पुढे अजून कोणती कोणती रेसिपी बनवू शकते, कसले कसले व्हिडिओ टाकू शकते, नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.